नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचं ट्रेडिंग सेशन मार्केटच्या दृष्टीनं खूप इम्पॉर्टंट होतं. तुम्ही जर एन एस सीच्या वेबसाईटला डेटा चेक करत असाल तर मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला सिल्वर आणि गोल्डमध्ये तबाही तबाही सुरू आहे. सिल्वर केस असेल, सिल्वर बीज असेल, यामध्ये जवळपास अठरा ते पंधरा टक्क्याचा मेगा क्रॅश आला आहे. त्याचबरोबर तुम्ही जर रिअल मार्केटमध्ये जाऊन जर गोल्ड आणि सिल्वरच्या प्राईस जर चेक केल्या तर या ठिकाणी देखील तुमच्या लक्षात येईल, आज एक जबरदस्त क्रॅक जो आहे तो सिल्वरमध्ये येताना दिसून आला आहे. मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला सिल्वर यू एस डी डॉलरमध्ये जो व्यवहार होतो त्यामध्ये सोळा टक्क्याचा एका दिवसामध्ये क्रॅश आहे. यावरून तुमच्या लक्षात आला असेल सिल्वर ही नेमकी काय चीज आहे. ह्याच्या अगोदरच्या एका ट्रेडिंग सेशनला देखील सव्वीस जानेवारीला याच पद्धतीनं सिल्वरमध्ये एक मेगा क्रॅश आला होता. त्याचबरोबर लास्ट ट्रेडिंग सेशनला म्हणजे ट्वेंटी नाईन्थ जानेवारीला देखील सिल्वरमध्ये एक्स्ट्रीमली ओलॅटिलिटी बघायला आली होती. आणि मित्रांनो, एका दणक्यात मित्रांनो फक्त चोवीस तासामध्ये सिल्वर एकशे एकवीस डॉलरवरून डायरेक्ट अठ्ठ्याण्णव डॉलरला आला आहे. मित्रांनो, ten day exponential moving average सिल्वरसाठी साधारणतः नाईन्टी सेवनच्या आसपास होतं आणि त्या लेवलला आज मार्केटनं टेस्ट केलं आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये हे सिल्वरचं जर याच पद्धतीनं करेक्शन राहिलं तर मे बी ऐंशी डॉलरपर्यंत देखील सिल्वर जाऊ शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर गोल्डचा जर चार्ट तुम्ही बघितला तर गोल्डमध्ये देखील आज तीच परिस्थिती आहे. तब्बल सेवन पर्सेंटचा मेगा क्रॅश गोल्डमध्ये देखील आला आहे. लास्ट ट्रेडिंग सेशनला देखील गोल्डमध्ये मित्रांनो एक्स्ट्रीमली ओलॅटिलिटी बघायला मिळाली होती. मित्रांनो, लास्ट ट्रेडिंग सेशनला गोल्डनं हाय बनवला होता पाच हजार सहाशे दोन यू एस डी डॉलर आणि लो बनवला होता पाच हजार सत्त्याण्णव. म्हणजे याचा अर्थ किती मोठी ओलॅटिलिटी आहे हे बघून समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लास्ट ट्रेडिंग सेशनचा जो लो आहे हा डिसायसिव्हली आज गोल्ड आणि सिल्वर दोघांनीही ब्रेक केलेला दिसून येतोय. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर गोल्ड सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर हे कमॉडिटी नेमके काय चीज आहे आणि काय लेवलची ओलॅटिलिटी असते हे आज तुम्ही बघितलं असेल. मग प्रश्न असा आहे की गोल्ड आणि सिल्वरसाठी आता कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स असतील हे समजून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, माझं जे गोल्ड आणि सिल्वरचं अनालिसिस आहे तुम्हाला नवल वाटेल, मी मित्रांनो दोन ट्रेडिंग सेशनला पूर्वीच माझं सगळं सिल्वर विकून प्रॉफिट बुक केलं आहे एकदम हायच्या जवळ. ज्या दिवशी सिल्वर एकशे सोळा डॉलरला परवा दिवशी गेलं होतं, ऐंशी टक्के सिल्वरमधलं प्रॉफिट बुक केलंय. आणि मित्रांनो, त्यानंतर फक्त एकाच ट्रेडिंग सेशनमध्ये सिल्वरमध्ये तबाही तबाही जी आहे ती दिसून आली आहे. गोल्डमध्ये मित्रांनो आमचा व्ह्यू अजून पण गोल्डवरती बुलिश आहे. गोल्डमध्ये भलेही आजच्या ट्रेडिंग सेशनला सात साडेसात टक्क्याचं करेक्शन दिसत असलं तरी देखील गोल्ड जे आहे ते मॅक्झिमम रिट्रेसमेंट जर झालं गोल्डमध्ये तर चार हजार तीनशे पाच डॉलरपर्यंत येऊ शकतं. एक्स्ट्रीमली केसमध्ये जर गोल्डमध्ये सेलिंग आलं तर ते पॉसिबल एक लाख वीस एक लाख पंचवीस हजारापर्यंत डाऊन साईडला येण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल गोल्डचे आणि पुढल्या पाच ते दहा वर्षासाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा टाईम हॉरिझन असेल या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर काहीही काळजी करू नका. गोल्ड ज्या वेळेला एका आयडियल लेवलला येईल त्यावेळेला गोल्डमध्ये कुठं आपण एस आय पीच्या माध्यमातून, गोल्ड ई टी एफच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सिल्वरमध्ये जी रॅली सुरू आहे ही सिल्वरमधली शंभर टक्के रॅली स्पेक्युलेशन बेस्ड आहे. खूप मोठ्या प्रमाणात सट्टेबाजी अक्रॉस the ग्लोबलमध्ये सिल्वरमध्ये सुरू आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण मेन फंडामेंटल प्रॉब्लेम जो आहे सिल्वरमध्ये तो डिमांड आणि सप्लायचा आहे. डिमांड ह्यूज आहे, सप्लाय खूप कमी आहे सध्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये. त्यामुळं सिल्वरमधील हा डि स्ट्रक्चरल इम्बॅलन्स आहे हा एका रात्रीत सॉल्व्ह होऊ शकत नाही. हे काय आज ई टी एफ्स तुम्हाला सतरा अठरा टक्के डाऊन आले दिसत आहेत ना, ह्याच्या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे स्पेक्युलेशन. हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, गोल्ड आणि सिल्वरचे इन्व्हेस्टर असाल तर डेफिनेटली आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला गोल्ड आणि सिल्वरनं हलवून जागा केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि खूप साऱ्या माझ्या क्लायंटला देखील सांगितलं होतं, तुम्ही सिल्वर आणि गोल्डमध्ये हायला इन्व्हेस्टमेंट करू नका, खूप जास्त रिस्क आहे. खूप साऱ्या इन्व्हेस्टरनी तरी देखील चार लाखाला सिल्वर असताना मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे, त्यांना आज पायाखालची जमीन सरकली असणार हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघू आता एक फेब्रुवारीला निर्मला ताईंचं बजेट आहे, बजेटमध्ये कशा पद्धतीच्या अनाऊन्समेंट होतात आणि त्यानंतर मार्केटचे डायरेक्शन काय आहे लवकरच समजेल. धन्यवाद.